चला एक हेडिंग लिहा, नालंदा विश्वविद्यालय किंवा नालंदा युनिव्हर्सिटी, काही पण लिहा. ठीक आहे, चलो. काल तुम्हाला माहित असेल पंतप्रधान साहेबांनी नव नालंदा विद्यापीठाचं काय केलं, म्हणजे उद्घाटन केलं किंवा त्याला सुरू केलं, बरोबर. तर बेसिकली 2024 आणि 25च्या कोणत्या परीक्षेमध्ये किंवा 1.5-2 वर्षानंतर यावर प्रश्न येईल, बरोबर. जसं आता काही दिवसाआधी प्रश्न आला होता CDS वर, आठवते? 2.5 वर्षा 2 वर्षा आधीची करंटची न्यूज आहे ती CDS, बरोबर नाही का? तर ते आता चर्चेला आलं, त्यामुळे 2 वर्षाचं करंट तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. त्यामुळे जेव्हा ती न्यूज झाली तेव्हा जर त्याचे सगळे फॅक्ट्स करून घेतले तर पुढच्या वर्षी ते काय जाते, सोपी जाते. ठीक आहे, चला पहिल्यांदा बघा बेसिक घेऊ आपण, विस्तारित घेऊ आपण, काय त्यांना घेऊ नका. आता नालंदा विश्वविद्यालयाची किंवा युनिव्हर्सिटी आपण शब्द वापरू, ची स्थापना कोणी केली? आता नालंदा युनिव्हर्सिटीची स्थापना कोणी केली याबद्दल मतमतांतरे आहे, पण स्पेसिफिक ज्यामध्ये एक कॉमन वाक्य मिळते 2-3 संदर्भामध्ये, तर ते वाक्य मिळते इसवी सन 427 मध्ये, बरोबर, इसवी सन, बरोबर, कुमार गुप्ताने, बरोबर, याची काय केली, स्थापना केली. आणि हे मान्य आहे, त्यात काही दुमत नाही आहे. स्थापना कोणी केली? कुमार गुप्ताने 427 मध्ये. पॉईंट नंबर 1. आणि बेसिक हे माहित असेल तुम्हाला की 1193 मध्ये, ओके, कोणी रे, बख्तियार खिलजी याने याचं काय केलं रे, म्हणजे याला नष्ट केलं किंवा याला डिस्ट्रॉय केलं, बरोबर. ते सांगतो का बरं डिस्ट्रॉय केलं, त्या संदर्भात एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे त्या संदर्भात की का बरं बख्तियार खिलजीनं याला डिस्ट्रॉय करून टाकलं. चला बेसिक कळलं. 1827 मध्ये कुमार गुप्तानं, त्यानंतर 1193 मध्ये कोणी, बख्तियार खिलजीने याला डिस्ट्रॉय केलं. बेसिकली बघा या विश्वविद्यालयाचं इम्पॉर्टन्स काय आहे, याचं महत्व काय आहे? याचं महत्व असं आहे, ज्याला आपण आज ऑक्सफर्ड म्हणतो, ज्याला आपण पेन्सिल्व्हेनिया म्हणतो, बरोबर, Marie and Curie, okay, autonomous विद्यापीठ आहे ऍक्च्युली अमेरिकेतलं, ते म्हणतो, हार्वर्ड म्हणतो, याची स्थापना या विद्यापीठाच्या 500-700 वर्षानंतर आहे. 700 वर्षामध्ये तुम्हाला माहित असेल एक म्हणजे एरा येतो एन्शियंट किंवा मिडिवलचा, बरोबर नाही का? 500-700 वर्षानंतर झाली याची परीक्षा, सॉरी युनिव्हर्सिटीची स्थापना, हे त्याच्या आधी आहे. नंबर 1. या विद्यालयाचं महत्व का बरं आहे लक्षात ठेवायचं. आपण जे आपण प्राचीन आपलं फिलॉसॉफी म्हणतो, वसुधैव काय कुटुंबकम, त्याचा माइलस्टोन किंवा त्याचं त्याला काय म्हणतात की प्रसार करण्याचं काम हे नालंदा विश्वविद्यालय करत होतं. कारण यामध्ये त्याला आजच्या डेटमध्ये आपण आशियान कंट्री म्हणतो, इंडोनेशिया, मलेशिया, लाओस, फिलिपाईन्स, त्या देशातील विद्यार्थी यामध्ये शिकत होते, बरोबर. त्यामुळे वसुधैव कुटुंबकमच्या बाबतीमध्ये जे आपलं प्रिन्सिपल आहे फॉरेन पॉलिसीचं, बरोबर, ते सगळं पूर्णत्वात नेण्याचं काम कोण करत होतं? नालंदा विद्यापीठ करत होतं. चला कळली इथपर्यंत.
याची जी एज्युकेशन सिस्टम होती, बरोबर, ही एज्युकेशन सिस्टम लक्षात ठेवायचं, त्याला काय म्हणतात की आजही एज्युकेशन सिस्टम समोर, म्हणजे आजची एज्युकेशन सिस्टम यासमोर फिकी पडेल किंवा कमी पडेल या प्रकारची होती. कशी होती तर बघा, आजचे सगळे विद्यापीठ हे गव्हर्नमेंटच्या अनुदानावर चालतात, बरोबर, येस की नो रे, बरोबर. या विश्वविद्यालयाच्या बाबतीमध्ये काय होतं तर आजूबाजूने जे गावं होते त्यामधनं जो टॅक्स गोळा होत होता त्यापैकी काही गावांचा टॅक्स हा या नालंदा विद्यापीठाला मिळत होता. तशी व्यवस्था ही वेगवेगळ्या राजाने ही केल्याचे आपल्याला निदर्शनास येते. सगळं व्यवस्थापन त्यांचं प्रिन्सिपल करायचे, बरोबर. आणि प्रिन्सिपल त्याचं व्यवस्थापन केल्यानंतर इथं प्रत्येक डिपार्टमेंट हा ऑटोनॉमस डिपार्टमेंट होता. म्हणजे उदाहरणार्थ इथं तत्वशास्त्र, ज्योतिषशास्त्र, नीतिशास्त्र, बरोबर नाही का, अर्थशास्त्र याचे वेगवेगळे अभ्यासक्रम इथे शिकवले जात होते, बरोबर. आता समजा उदाहरणार्थ हे एक डिपार्टमेंट आहे, एका डिपार्टमेंटमध्ये 35 विद्यार्थी असायचे. मग 35 विद्यार्थ्यांची राहण्याची सोय डिपार्टमेंटच्या बाजूनं, एक विद्यार्थी हा एकाच खोलीमध्ये राहील, बरोबर. सिनियर विद्यार्थी असेल तर त्याची खोली कशी असेल तर खोली आणि खोलीच्या आतमध्ये ध्यान करायला, चिंतन मनन करायला त्याची व्यवस्था असेल, बरोबर. आजच्यासारखं नाही आपलं, 10 लोकांच्या रूममध्ये किती लोकांची राहण्याची व्यवस्था, 200, 200 कमी 300, जे काय असेल ते संख्या काय आपण निश्चित करू शकत नाही त्या प्रकारे. चला कळलं? यांचं लक्षात ठेवायचं, जेवणाची व्यवस्था त्या डिपार्टमेंटची स्वतंत्र. ओके, आजची दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये पण असं आहे, प्रत्येक डिपार्टमेंटची मेस वेगळी, बनवण्याचं काम हे विद्यार्थीच करेल, बरोबर. आणि विद्यार्थी त्याला काय करेल, डिस्ट्रीब्यूट करेल, बरोबर. त्यानंतर प्रत्येक डिपार्टमेंटचं एक स्वतंत्र चर्चासत्र असायचं आणि त्या चर्चासत्रामध्ये मग विद्यार्थी आणि शिक्षक हे संवादाच्या माध्यमातून चर्चा करून मग फायनल निष्कर्षापर्यंत पोहोचायचे आणि ते निष्कर्ष पांडुलिपीमध्ये, म्हणजे समजतं तुम्हाला, लाकडाच्या याच्यावर ते लिहून ठेवायचे, बरोबर नाही का. हे का बरं इम्पॉर्टंट आहे, कारण नालंदा विद्यापीठानं स्वतःची ग्रंथसंपदा स्वतः विकसित केलेली आहे आणि जवळपास 90 लाख ग्रंथ हे यामध्ये होते. जेव्हा बख्तियार खिलजी यांनी डिस्ट्रॉय केलं तेव्हा जवळपास असं म्हणतात काही संदर्भ 3 महिने, काही संदर्भ म्हणतात 6 महिने, बरोबर. हे जळत राहिलं. हे जळत का राहिलं हे काही आख्यायिका नाही आहे, ही सत्य गोष्ट आहे. मग तुम्ही म्हणाल सर 90 लाख पुस्तक जळायला का एवढा वेळ लागतो का? अरे बाबा, तेव्हा हे पुस्तक नव्हते तुमचे, एका मिनिटात राख होऊन जाईल. तेव्हा होते पांडुलिपीवर लिहिलेले, बरोबर, हस्तलिखिताने लिहिलेले, झाडांच्या याच्यावर लिहिलं जात होतं, बरोबर नाही का, ते होते. त्यामुळे याला जवळपास म्हणजे खूप वेळ लागला. Is that clear? आणि बेसिकली पूर्णपणे मोफत शिक्षण होतं. का बरं मोफत शिक्षण? करामधून जर समजा विश्वविद्यालय चालते तर फीसची काय गरज मग? एक तर फीस घ्या, मग अनुदाने घेऊ नका, मग अनुदाने घेतले तर फीस घेऊ नका, दोनपैकी एक लागेल ना. आजचा आपला कार्यक्रम उलटा आहे, फीस पण घेते, अनुदाने पण घेते, चलने दो कार्यक्रम. ओके, तुम्ही तुलना करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही कॉलेज शिकून आलेले आहे बाबा पोर हो, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे.
गुरुजी येत नाही म्हणून पोरं जात नाही, पोरं जात नाही म्हणून गुरुजी येत नाही. आणि सध्या BSc, BCom, BA याची हालत तर त्याला काय म्हणतात की बख्तियार खिलजीनं नालंदाचं जे डिस्ट्रॉय केलं होतं त्यापेक्षा खराब हालत आपल्या विद्यापीठाची आहे. यस की नो रे? जे बेसिक आहे, बरोबर. इंजिनिअरिंगचे काही सांगायची गरज नाही आहे, शिकवणारे तुम्हाला माहीत असेल, मूळ प्राध्यापक आहे की मला सांगा ट्रेनिंग टीचर आहे, यस की नो? त्यामुळे काही तो मोठा आहे, त्याच्यावर आपण स्वतंत्रपणे एक काय करू, चर्चासत्र आयोजित करू आपण आजची शिक्षण पद्धती. पण ते काय आपल्या सिलेबसला पण नाही आहे आणि किती आपण भाषण जोडलं तर त्यामध्ये काही बदल होणार नाही आहे. त्यामुळे एक वाक्य लक्षात ठेवायचं, तुम्हीच कोणतरी एखादी शिक्षण मंत्री बना, शिक्षण सचिव बना आणि त्यामध्ये बदल करण्याचा काय करा, प्रयत्न करा. कळली इथपर्यंत? चला, या प्रकारे लक्षात ठेवायचं नालंदा विद्यापीठाची व्यवस्था होती. यामध्ये एंटर मारायचं असेल विश्वविद्यालयामध्ये तरच आधी पहिले द्वारपाल हा तुमची टेस्ट घ्यायचा की आहे ना बेसिक गोष्टी याच्यामध्ये, एस की नो रे? म्हणजे तुमची पूर्व परीक्षा समजा, सिलेक्शन तुमचं कसं मेन्सवर होते, पण आधी पूर्ववर तुमची चाचणी होते किती पाण्यात आहे, तर त्या प्रकारे आधीच द्वारपाल तुमची टेस्ट घ्यायचा. त्यामुळे प्रगाढ अथांग नॉलेजचं सेंटर म्हणजे काय मानण्यात येत होतं, नालंदा विश्वविद्यालय. म्हणजे भारतापुरतंच नाही, मी तुम्हाला आताच म्हटलं आशियान देशाचे पण विद्यार्थी यामध्ये येत होते आणि शिकून जात होते, बरोबर. असं म्हणतात की आर्यभट म्हणतो आपण, आर्यभट, ओके, तो त्यांचा संदर्भ यांच्यासोबत होता. चाणक्य ज्याला विष्णुगुप्त म्हणतो त्यांचा पण संबंध यांच्यासोबत होता. विषय कळलं? त्यामुळे एक प्रकारचं त्याला काय म्हणतात की मायक्रो एज्युकेशन, चर्चेच्या माध्यमातून एज्युकेशन आणि निष्कर्षवत एज्युकेशन ही इथं घेतल्या जात होतं, बरोबर. मग आता साहजिक आहे 1193 मध्ये हे डिस्ट्रॉय झालं किंवा याला सुरुवात केली आणि त्यानंतर मग आता याचं पुनर्जीवन केव्हा करायचं, तर त्याची सुरुवात झाली जेव्हा डॉक्टर APJ Abdul Kalam हे बिहारच्या विधिमंडळासमोर भाषण द्यायला गेले आणि भाषण द्यायला गेल्यानंतर विधिमंडळासमोर त्यांनी हा प्रस्ताव मांडला. चालू आहे ना? त्यांनी हा प्रस्ताव मांडला, बरोबर. तो यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ जिंदाबाद म्हणतो मला <laughs> कॉमेंटमध्ये, आहे का? मुक्त विद्यापीठ, ना जाण्याची गरज ना काही ना काही, बरोबर. जिथं कुठं पास होत नाही तिथं YCM मध्ये पास होते, कॉमेंटमध्ये म्हणतो पोरगा. आता बघा, डॉक्टर APJ Abdul Kalam Bihar विधानसभेला संबोधित करायला गेले, 2006ची गोष्ट. आणि संबोधित करायला गेल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम नालंदाच्या पुनर्जीवनाचा प्रस्ताव मांडला. तेव्हा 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 मुख्यमंत्री हेच होते, कोण? नितीश कुमार, बरोबर. बिहार विधानसभेनं प्रस्ताव पारित केला आणि तो केंद्राला पाठवला. केंद्रानं 2010 मध्ये, तेव्हा काँग्रेसचं सरकार होता, बरोबर बघा, सुरू बाय काँग्रेस, उद्घाटन बाय बीजेपी. कळलं? काँग्रेसचं सरकार होतं, नालंदा युनिव्हर्सिटी ऍक्ट 2010 पारित केला आणि त्यानुसार विद्यापीठाच्या कामाला काय केली? सुरुवात. आणि याचा ऍडवायझरी बॉडीमध्ये प्रमुख बनवला डॉक्टर अमर्त्य सेन. कारण APJ Abdul Kalam यांना राष्ट्रपती कोणी बनवलं होतं? बीजेपीनं. मग त्यांना कसं बनवणार आहे? दुसऱ्याला बनवावं लागेल ना. आपलं पॉलिटिक्स येईनच ना मधात थोडंफार तरी. आणि मग डॉक्टर अमर्त्य सेन यांना याचा कुलपती बनवला आणि कामाला सुरुवात झाली. ऍडमिशन तेव्हापासून सुरू आहे, याच्या एज्युकेशन सगळं सुरू आहे, फक्त आता बिल्डिंग पूर्ण झाली आता. Is that clear? मग यामध्ये आपलं राजकारण पण आलं. राजकारण कसं आलं तर डॉक्टर APJ Abdul Kalam यांना ऍडवायझरी बॉडीमध्ये ठेवलं की तुम्ही ऍडवाइस द्या, बरोबर. आणि मग त्यामध्ये काय झालं, एक लेडी श्रीराम कॉलेजची, दिल्लीचं प्रसिद्ध कॉलेज आहे, तिथले एक रीडर, रीडर म्हणजे समजते ना तुम्हाला, रीडर प्राध्यापक बरोबर असते ना, तिला डायरेक्ट याचा प्रमुख पदावर दिलं नालंदा विद्यालयाच्या. डॉक्टर साहेबाचं म्हणणं होतं, अरे बाबा तसं नाही, हे नालंदा विद्यापीठ आहे, आपल्या गावातलं हायस्कूल नाही हे. मग ते म्हणे नाही, मग ते परस्पर त्यांच्या पदाला मान्यता देऊन टाकली त्या प्राध्यापकाच्या, आणि त्याच्या आधारावर 11 मध्ये डॉक्टर साहेबांनी राजीनामा देऊन टाकला ऍडवायझरी बॉडीचा, बरोबर. मग कंटिन्यू काम चालू होतं, चालू होतं आणि फायनली 2024 मध्ये आता प्रधानमंत्री साहेबांनी याचं काय केलं? उद्घाटन केलं, बरोबर. एज्युकेशन चालू आहे, सगळं ओके आहे, काय प्रॉब्लेम नाही. पण प्रॉब्लेम असा आहे की साहजिक आहे, म्हणजे नेहमी आता तुम्हाला माहित असेल माझा संबंध PSIR सोबत पण येतो, इथिक्स सोबत पण येतो, अन्शियंट हिस्ट्रीची बॅच पण घेतली, बॅच नाही घेतली, 5 पैकी 4 प्रश्न पण आणून दाखवले. त्या 5 प्रश्न आले होते UPSC प्रीला, 4 प्रश्न आपल्या नोट्समधून आले. नोट्समधून आले म्हणजे याचा अर्थ लेक्चरमधून आले, बरोबर. लक्षात ठेवायचं, हे जे आहे ना युरोपियन फिलॉसॉफी, बरोबर, तो आपण म्हणतो वेस्टर्न फिलॉसॉफी, याच्या आधी भारताची फिलॉसॉफी आहे बरं का. विषय कळलं? फक्त प्रॉब्लेम काय झाला, तुम्ही जतन नाही केलं, नंबर 2 ब्रँडिंग नाही केलं. ब्रँडिंग म्हणजे समजते ना, त्यांनी कसं ब्रँडिंग केलं. आजही बघा ना आपले पोरं काही बी सुविचार लिहिते आणि खाली इंग्रजीचे नाव लिहिते, अरिस्टॉटल, सॉक्रेटिस, त्याचा विचार पण नसतो तो, याला कुठं माहित आहे की नाही तर, बरोबर. आणि तेच मला सांगा, भारतातल्या एखाद्यानं जर लिहिलं तर पहिले त्याच्यावर होते, अरे अरे नाही असं उलट लिहिलं. एक तुम्हाला सांगतो इंटरेस्टिंग गोष्ट, नॅशनल सायन्स काँग्रेस मुंबईला भरली होती, समजतं तुम्हाला? Indian National Congress in Science Congress, बरोबर, दरवर्षी भरते जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात. तिथे एकानं शोध लावला की बाबा विमानाचा शोध हा भारतीयांनी लावला पहिल्यांदा. आता मला सांगा, त्या रिसर्चला सपोर्टिव्ह रिसर्च करायला पाहिजे की त्याचे पाय मागं ओढायला पाहिजे? सपोर्टिव्ह. पण आपण काय करू, पाय मागे ओढू, त्याचे पाय मागे ओढले. अरे भाऊ खोटा बोलत आहे म्हणे हे, यांना लावलाच नाही म्हणे पहिला रिसर्च शोध, पण पहिला कोण लावला? नाही तो पलीकडे युरोपात लावला म्हणे. असा तो विषय होतो. आता आपण G20चं संमेलन आयोजित केलं, त्याची थीम काय होती? Mother of democracy. विषय कळला का?
ही सत्य गोष्ट आहे बरं का. कारण मला सांगा, प्राचीन काळामध्ये ऋग्वेदामध्ये सभा आणि समित्या दोन होत्या, ते डेमोक्रेसी चालवायचं. पण मला सांगा, पहिली डेमोक्रेसी आपण कुठे दाखवतो? एकतर इंग्लंडमध्ये किंवा अमेरिकेमध्ये दाखवतो. पहिले लोकशाहीचे तत्व अमेरिकन वर्ल्ड हिस्ट्री बॅच चालू आहे ना आपली, बरोबर? अमेरिका हा केव्हा आली अमेरिकामध्ये? 1700 मध्ये अमेरिकन क्रांती झाली, बरोबर? अरे आपल्या इथे इसवी सन पूर्व 1500 मध्ये डेमोक्रेसी आहे. विषय कळला तुम्हाला इथपर्यंत? मग या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की हे इनिशिएटिव्ह इंडियाचं फॉरेन लेवलवर इंडियाची फिलॉसॉफी आणि तत्वज्ञान हे जगामध्ये पोहोचवण्यासंदर्भात एक ग्रेट इनिशिएटिव्ह मानण्यात येते. आता भारतात याच्यावर पण होईल कार्यक्रम चालू. मोदींनी उद्घाटन केलं, काँग्रेसवाले म्हणेल अरे भाई आम्ही याचं काय केलं, सुरू केलं, आणि दोघातच लागेल बीजेपी वर्सेस काँग्रेस. ते दूर करून एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे, that is a branding of India, बरोबर नाही का? काही काही मुद्दे असे आहे की ज्याच्यामध्ये एकतर सहयोग करा नाही तर हस्तक्षेप करू नका, त्यातलं हे आहे. विषय कळलं? काँग्रेसनं पण म्हणायला पाहिजे नाही बा ब्रँडिंग, बीजेपीनं म्हणायला पाहिजे की बघा ओके ब्रँडिंग, पण नाही ते सोडून आता काही ना काहीतरी आजपासून कार्यक्रम सुरू होईल. कोणता कार्यक्रम होईल? श्रेयवादाचा, याच्यावरनं, आणि त्याच्यामध्ये पुन्हा ते बॅकफुट येईल काय? नालंदा. Is that clear? त्यामुळे हे तुम्हाला असेल प्राचीन एक हे आणि एक तक्षशिला, बरोबर नाही का? हे दोन आपले प्राचीन एक मोठे केंद्र होते बरं का. मी तुम्हाला आठवते वारंवार एक शब्द वापरतो, डिस्कोर्स, चर्चा विमर्शद्वारे, बरोबर? हे याचं प्रमुख शिक्षण पद्धती होती या सगळ्या याच्यात. तर त्या दृष्टीनं याचं पुनर्जीवन होणे हे अत्यंत महत्वपूर्ण मानण्यात येते. चला ठीक इथपर्यंत काय प्रश्न आहे अजून? काय करे? Okay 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 okay. काय प्रश्न आहे ऑनलाईनवाले? ऑनलाईनवाले काय प्रश्न आहे का रे पुरो? हो, काय म्हटलं? शिक्षण पद्धती जुनी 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 नाही, जुनीचा अर्थ हा नाही होत म्हणजे ते शिकवलं. आता नवीन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, AI आहे नाही का, हे सगळे आता चालू आहे, बरोबर? आता ते नाही, आता ध्यान वगैरे लावून तसं नाही, बदलत्या परिस्थितीनुसार जे आवश्यक शिक्षण आहे ते दिलं जाईल नाही तर. चला, हा वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये आहे. ओके, यस यस, एकदम करेक्ट, एकदम करेक्ट. चला समजलं इथपर्यंत सगळं आलं? स्थापना केव्हा, डिस्ट्रॉय केव्हा, का बरं डिस्ट्रॉय केलं, नवीन केव्हा बांधण्यात आलं, एज्युकेशन पद्धत कशी जी होती, ठीक आहे. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही वाचण्याची गरज नाही आहे, हे मोर दॅन काय सफिशियंट आहे. चला ठीक आहे. ऑनलाईनवाल्यांना ऑफलाईनवाल्यांना सूचना होती की आपण लक्षात ठेवायचं GS 3ची बॅच 26, 27, एकच सेकंद, आणि 28 3 दिवस आपण त्याला काय म्हणतात की 2025 राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्हसाठी आपण ओपन सेशन ठेवलेलं आहे 26, 27, 28, बरोबर. पॉसिबल झालं तर हायब्रिड पण असेल आपल्या इथं, पण सुरुवातीला तरी हे ऑफलाईन असेल, त्यामुळे जे काही लोक पुण्यात असतील त्यांनी याचा आधार घेऊ शकता. चला ठीक आहे, पर्यंत हिस्ट्रीची बॅच ऑनलाईन होईल ना चालू? हिस्ट्री वर्ल्ड हिस्ट्री बॅच चालू होईल, अँसेंटची ऑनलाईन आहे, ते होईल, काही प्रॉब्लेम नाही. जेवढ्या बॅचेस आहे आपल्या सगळ्या पहिले हायब्रिड मॉडेल आहे आपलं, म्हणजे जे ऑफलाईनला आहे तेच ऑनलाईनला आहे. आणि सर्वात तुम्हाला माहीत असेल तेच मॉडेल सध्या सर्वात जास्त काय म्हणजे इफेक्टिव्ह आहे बदलत्या परीक्षा पद्धतीनुसार. चलो ठीक आहे, ओके, रुकेंगे.